नमस्कार, मी प्राध्यापक Rajendra chavan गेल्या 12 वर्षापासून शिक्षक, सूत्रसंचालक आणि वक्ता म्हणून काम करतोय. आज मी तुमच्याशी मूलभूत हक्क या संदर्भात चर्चा करणार आहे. भारतीय संविधानाच्या तिसऱ्या भागात कलम 12 ते 35 या दरम्यान मूलभूत हक्कांची तरतूद करण्यात आलेली आहे. मूलभूत हक्कांची प्रेरणा आपण अमेरिकेकडून घेतलेली आहे आणि या मूलभूत हक्कांचा जो उगम आहे तो इंग्लंडचा राजा जॉन याने 1215मध्ये मानवी हक्कांची जी सनद जाहीर केलेली होती यात या मूलभूत हक्कांचा उगम आढळतो. मूलभूत काय आहे तर ज्या गोष्टीला पर्याय नसतो किंवा जी गोष्ट मौल्यवान असते ती गोष्ट मूलभूत असते. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या मनुष्याच्या मूलभूत गरजा आहेत. या गरजांशिवाय मनुष्य जगू शकत नाही. त्याचप्रमाणे हे मूलभूत जे हक्क आहेत ते देखील त्याच्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहेत. संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असतो आणि या कायद्याद्वारे ज्या हक्कांना संरक्षण दिलं जातं त्याच हक्कांना मूलभूत हक्क असं म्हणतात. आणि याच हक्कांमुळं व्यक्तीचा बौद्धिक, भौतिक, नैतिक आणि आध्यात्मिक विकास होत असतो. राजकीय लोकशाहीच्या आदर्शांना चालना देणं आणि व्यक्तीपेक्षा कायद्याचं राज्य प्रस्थापित करणं हे मूलभूत हक्कांचं उद्दिष्ट आहे. एकूणच मूलभूत हक्क हे 7 प्रकारचे आहेत, परंतु मालमत्तेचा जो हक्क आहे तो 1978मध्ये रद्द करण्यात आलेला आहे आणि म्हणून आता मूलभूत हक्क हे केवळ 6 प्रकारचे आहेत. समानतेचा हक्क कलम 14 ते 18, स्वातंत्र्याचा हक्क कलम 19 ते 22, शोषणाविरुद्धचा हक्क कलम 23-24, धर्मस्वातंत्र्याचा हक्क कलम 25 ते 28 आणि संस्कृती आणि शिक्षणविषयक हक्क कलम 29 आणि 30. त्याचप्रमाणे घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कलम 32. हे जे हक्क आहेत म्हणजे यातले काही मूलभूत हक्क हे फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत. म्हणजे कलम 15, 16, 19, 29 आणि 30 हे फक्त भारतीय नागरिकांना लागू आहेत आणि इतर मूलभूत हक्क परकीयांसोबत भारतीयांना सुद्धा लागू आहेत. मूलभूत हक्क हे सशर्त असतात, म्हणजे त्यांचा उपभोग घेत असताना आपल्याला काही बंधनं पाळावी लागतात. व्यक्तीचं स्वातंत्र्य आणि सामाजिक संतुलन राखण्यासाठी ते आवश्यक असतं.
मूलभूत हक्क हे न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजेच त्यांचं उल्लंघन झाल्यानंतर आपण न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. मूलभूत हक्क हे अपरिवर्तनीय नाहीत, तर त्यांच्यामध्ये बदल करता येतो, काही प्रमाणात बदल करता येतो आणि हे सगळं जे काय आहे ते संसद करू शकते. सर्वोच्च न्यायालय मूलभूत हक्कांचा हमीदाता आणि संरक्षण करता आहे. जेव्हा देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी लागते तेव्हा मूलभूत हक्क नागरिकांचे निलंबित होतात, परंतु कलम 20 आणि 21 मधील हक्क निलंबित होऊ शकत नाही. तसंच परकीय आक्रमणाच्या काळात कलम 19 मधील 6 स्वातंत्र्य सुद्धा निलंबित होऊ शकतात. तर असे हे जे मूलभूत हक्क आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. कलम 14 काय सांगतं? कायद्यासमोर सर्व नागरिक समान आहेत. कलम 15 सांगतं भेदभावास प्रतिबंध. 16 सांगतं शासकीय नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. कलम 17 अस्पृश्यता निवारण. 18 किताब रद्द. कलम 19 मध्ये 6 प्रकारची स्वातंत्र्य देण्यात आलेली आहेत. भाषण स्वातंत्र्य, सभा स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, वास्तव्याचं स्वातंत्र्य. कलम 21 मध्ये जीविताचा हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्य देण्यात आलंय. त्यानंतर 25 ते 28 मध्ये काय आहे तर धर्म स्वातंत्र्य. आणि कलम 32 याचं वर्णन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की हा घटनेचा आत्मा आणि हृदय आहे. यावरून कलम 32 किती महत्त्वाचा आहे ते आपल्या लक्षात येतं. तेव्हा मंडळी, प्रत्येक भारतीय नागरिकाचा योग्य विकास होण्यासाठी त्याला त्याची कला असेल, त्याचं विचार स्वातंत्र्य असेल, व्यक्ती स्वातंत्र्य असेल, या सर्व गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी मूलभूत अधिकार हे फार महत्त्वाचे आहेत. मूलभूत हक्कांमुळे नागरिकांना संरक्षण मिळतं आणि बेबंदशाही देशामध्ये निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून हे मूलभूत हक्क आपल्यापैकी प्रत्येकानं समजून घेऊन त्यांचा प्रत्यक्ष जीवनामध्ये उपयोग करायला हवा आणि हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि मूलभूत हक्क जोपर्यंत शाबूत आहेत तोपर्यंत ही लोकशाही शाबूत राहणार आहे, यात काहीही शंका नाही. धन्यवाद. नमस्कार.